मी हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने 21 जून आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त एक विशेष भव्य कार्यक्रमाचे आयोजन वाशी येथील सिडको प्रदर्शनी केंद्रात करण्यात आले. या कार्यक्रमास नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा नवी मुंबईचे लोकप्रिय नेते गणेशजी नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. वनमंत्री गणेशजी नाईक यांनी योगाच्या पारंपरिक भारतीय मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करतात असे सांगितले.
मी योग रोज नाही करत, परंतु माझ्या व्यायामाच्या पद्धती फार वेगवेगळ्या आहेत. कधी मी डोंगरावर चढतो, कधी आठ आठ मजले चढतो, कधी सायकल चालतो, कधी चालतो, कधी झाडावर पण चढतो. तुम्हाला विश्वास वाटत असेल की आता यामध्ये गणेश नाही का झाडावर चढणार? माणसाच्या शरीराला दररोज थोडंसं वलन लावलं तोच योग आहे. शरीर स्थिर होता कामा नये. आज 21 जून जागतिक योग दिन आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ज्याला ते पंतप्रधान झाले त्या वर्षापासून जागतिक योग दिन म्हणून त्यांनी आजच्या दिवसाला महत्त्व दिलं आणि आज जगाच्या पाठीवर योगाचं महात्म्य वाढलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं शहरामध्ये, म्हणजे राजधानीचं शहर, जिल्ह्याचं शहर, तालुका, गाव, वाड्या वस्त्यांमध्ये योगाच्या माध्यमातून जागृती, जी शारीरिक संपन्नता राहावी म्हणून केली जाते, ही निश्चितपणे चांगलं जीवन जगण्याकरता ही बाब गरजेची.
Bureau report, HN Network.